हा पण आणलाय मडगाड पण आणलाय सॉकअपसर, तुझी टाकी परत बबलू हा एकदम.
क्लीन अँड क्लिअर तिकडे एकदम.
अरे ते पोरच्या वाटी कुठली लागली ना दिल्लीचे दिल्ली आपल्याला खोबरा हल्दी ना कुठलं सांग या ना. आला आणलाय अरे अशी काय जरा नको नंतर जा, नंतर येऊ आपल्याला. हे बघा जयदीप चल पटकन घालव.
मी तो आपला
मस्तपैकी आपला मटण घालून होतं इकडे. काम लावलं मागासपासून तो काम का होईना. मी आत्रा तोरा आत्रा उकरून तर आणली.
तरी गावकऱ्यांना काही अजून सूर गवसलेला नाही. मोरेश नाईक याचा पहिला चेंडू.
मटण असं झालंय बघा आपलं. काय चालले मी मामाकडे चालले. टाटा सगळ्यांना टाटा, बाबांना पण कर. नमस्कार मित्रांनो, कशा सर्व? मी करण म्हात्रे पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज संडे आणि संडेची अशी खास काही प्लॅनिंग नाही. तर पप्पांनी माझ्याकडे काम सोपवलं आहे, तर आंघोळ वगैरे करून रेडी तर झालो आहे. आणि आमच्या गावातल्या पोरांचं मटणसुद्धा आहे, तिथे अजूनसुद्धा गेलेलो नाही आहे, पण आता जातोय. ते मला आता चेष्टा तर करतीलच, पण मेन काम दिलं ते म्हणजे आमची जी जुनी स्प्लेंडर आहे तिचं नवीन सगळं सामान आणलेलं आहे. तो सामान गॅरेजवाल्याकडे नेऊन त्याला सांगायचं आहे की प पद्धतशीर एकदम बसून दे. चला आता निघतो बाहेर, पहिले आपल्याला तुम्हाला गाडी दाखवतो. चढवले आपले झाराची पॅन्ट कडक वाटे एकदम. आणि आपली गाडी आता बहुतेक सगळा सामान आणला तिचा आपण. हा पण आणलाय मडगाड पण आणलाय सॉकअपसर, तुझी टाकी, परत हे साईडचे पॅनल, हा पाठचा क्राऊल, हे सॉकअपसर. रिंगा नाही भेटल्या, रिंगा महाग होत्या जरा, पण नंतर आणू. ही कैची वगैरे सगळं आणलेलं आहे. किक पण नाही भेटली. दोन तीन वस्तू तिच्या भेटलेल्या नाही. ती म्हणजे चावीचा स्विच नाही भेटला आहे, हेडलाईट स्विच नाही भेटला आहे, आणि टाकीचं झाकणसुद्धा आणायचं आहे वरचं. आणि अजून काही बाकी सर्व तर भेटलेलं आहे. आणि किकसुद्धा नाही भेटली, ती पण आणलेली आहे. तर आता पहिले त्याच्याकडे जाऊन ती चिठ्ठी दाखवणार आहे त्याला कुठली कुठली वस्तू भेटली आणि कुठली कुठली नाही ती. आणि मग तो सांगेल गाडी घेऊन ये, आणि मग नंतर गाडी घेऊन चालू. नंतर मग तिथं काय ह्याला उभा करू, हा काय आपल्याला तेच कामासाठी आहे. <laughs> चला तर पहिले गावात जाते, बघू पहिले काय बरं म्हणतात. चुकी वगैरे काय नाही. मेन हा बघ मेकर तू वा
ती आधाराची पण पाठव त्याला.
आधारीची वाटवायला लागेल. अरे वा, हे बघ कसं ठेवलं बाबा तिघाला.
ए आधाराची फोटो पाठव त्याला ती.
बबलू सांग एक्सपिरियन्स आम्हाला पण. हा तुषार नाईक आपला फिरून आलेला आहे तिकडून रामेश्वरम वरून. तुषार सांग एक्सपिरियन्स सांग, आम्हाला पण जायचं हो.
नाही, मस्त आहे.
आता सांगेल तुम्ही, थांबा ऐका. <laughs> एक सांग, एक काहीतरी थोडा सांग बाबा, परत जाणार आहे काय कसा काय बबलू?
क्लीन अँड क्लिअर तिकडे एकदम.
हा एकदम. अरे ते पोरीच्या वाटी कुठली लागली ना?
तो यो सांगते चलो चलो इधर इधर चलो इधर हम बताता है. तुझी बहिणी झाली इंटरव्ह्यूला मधुराईला.
हा मग
हा तू नको रेकॉर्डिंग करतो.
बोलाय जिमला बोलतो जातस तो खोबरा फूट काय बोलतो याना उदयसा टाकलेलं खोबरा हल्दी ना फुटलं सांग याना. या
दादा
अरे होतो मी मटन सोरला, चिकन नाही खाई, काय नाही खाई, ह्याने हत्या केली.
ए दादा काय बोलते बा, हत्या बोलते गेली.
अरे बोलतो मी मटन सोरला, चिकन सोरला, हा चिंबोरी हत्या करतात, पापी पापी हो.
काय रे या काय ऐकतोय मी?
कहाँ से आते हैं?
काय बोलशी हो? दुसरी बारी बसल्या इथं खोबऱ्याला परत पपलूला बसवलाय. ओ कडक
टोप घ्यावा लागेल ह्याला, टोप नाही.
शब्द शादाब एकटा उचलणार आहे ना. गाजवलंय सारा मार्केट येते. हेच काय त्याचीच हायलय हवार. बडा पाव बडा पाव आयला भुका कसल्या लागतात काय माहिती याला.
भाडा आणि
मला काम पण आहे एक, तो पहिला काम करतोय म्हणून मी आलोय, नाही तर मी येत होतो. नाश्ता बोलतो पाहिजे बोलत काय बोलशी हो. आता मटण बनवायला लागेल ना त्याला शंभर रुपये दंड, शंभर रुपये दंड बोलू वसूल करणार मी. मटण आणलेलं आहे मेन मंगेश ठेवलेला आहे आपला मटण सर्वाला, मेकर पण होणार तोच आहे आजचा.
इथला लाव, नजर लाव. बघ इथं.
तर जाते आपल्या प्रतीक जवळ आपल्या आता गाडी घेऊन, मेन काम आहे आपला. आलो जयदीप, टेन्शन घेऊ नको, लगेच येते. प्रतीक जवळ गाडी नेऊन देते त्याला, बोल हा हा सामान आहे, ही गाडी आपली करून दे आपल्याला मस्त आहे की. आलोय प्रतीक जवळ आता आपली गाडी देत आहो पद्धतशीर बनवायला एकदम मस्त आहे की. टाकी आहे ना सामान सगळा घेऊन आलोय. बघू आता तो काय बोलतोय, किती वेळात करून देते तो. बाला आणलाय अरे अशी काय जरा वेळ नको, नंतर जा, नंतर येऊ असं.
हे बघा प्रतीक बसलाय तिथं. मस्त की देव द्या तो बोलते काय लगेच बोलते रेडी करून पाहिजे का, बोल पहिल्या बघ तुला काय काय पाहिजे काय काय नको त्या नंतर मग पण मस्त बनव. बाईकचा शौक आपल्याला आहे, पण सध्या काही मोठी बाईक घेता येत नाही. आले आपली गाडी देऊन आता त्याला सांगितलंय, त्याने दोन तीन वस्तू सांगितल्या त्या आता मला नागोठण्यात जाऊन आणायला लागेल. पण आता सध्या टाईम नाही आपल्याकडं. बालाला ठेवणार होतो पण बालाची पण बोलतो पार्टी आहे. बाला बोलतो काय जाऊ दे आता आपल्या पोरांची मटणाची पार्टी चाला तिथं जाऊ चाला, नाही तर शंभर रुपये दंड भरावं लागेल.
फोन करता कालचा मटणा सामान नेला ना,
पैसे देत नाही,
मटण बनवलं आलाच नाही तुम्ही
कोणते मसाला दे आणि
नाही, ती काय कोथिंबीर
आता आता
कोथिंबीर दे आणि एक लाल तिखट लाल तिखट आहे ना त्याचा पाकिट दे बोलू जा
अरे तू आता आला शंभर रुपये दंड भर इथं मटण आलास म्हणून झाला काय?
मी काय बोलतोय, मी मटण
जा.
हे रिटर्न करतात नंतर.
दंड भरतोय, गाडीचा भाडा द्या.
कसला गाडीचा भाडा?
हो कोथिंबीर
शेट गावांचा एक कोणतरी दिलदार असता असता गाडीचा भाडा मागतोस तुला लाज वाटली पाहिजे
विजयाचा टेम्पो नेलेला.
अरे बाबा तुम्ही तुम्हाला दंड घेता माझ्यावर, दंड मी काय
तुला. मग दंड नको, नियम सर्वांना सेम.
Same same.
तुला काय वाटला दंड म्हणजे भरायला लागल तिथं.
दिले थांबून आहे कुठं?
निलेश तांबोली ना, निलेश तांबोली सकाळचा होता मागे त्यांच्या खाला कोणी झारला
काय झालं
मग दिसतातला आहे.
अरे पण शेटनी रक्ती घरा नेली.
ह्या बघा ह्या घराला
काय करशील?
हीच काय तुझी दिलदारगिरी. घरच्या हांजा नाही तर तुला गोर लागायची नाही बघती.
अरे मी रक्ती काही पण नाही
जयदीप चल पटकन घालव.
तू नाही, मी दंड माफ करा.
मी तो आपला पाकिट
मस्तपैकी आपला मटण घालून होतं इकडं. इकडे राजा मासा बसले आणि गोपीनाथ काका बोलवलं तिकडे मटण बनवला मेन मेकर
पाकिटच सांगू ना.
झाला आपला. मागे कधीपासून तोडते ताप झाला.
मटण किती आहे?
तो हा ढाकण ठेव, हा ह्याचा. राजा. तो ढाकण यावर ना. हे तुला आंबा दाखवतो कुठे आहे? पिकला एक आंबा पारशील काय? कुठं आहे? तो बघ, तो बघ पिवला.
तो तेवढा कसा आपण करशील
अबं उदय पार.
तू व्हिडिओ कर नंतर
कशाला काय बोलतो, एक आंबा पारला तर तुला कोण बोलत काय?
नाही पण तिकडं काय नाही ना.
इकडे कावलं नको पिकवून म्हणजे झाला काय ते ह्या तोर जे आहे इथं आम्हाला काय आतरा फातरा न कोयता आणलाय ना तर हाता उठावला तर बोट कापते.
झाला बाईल पावाला.
तिच्या ना ह्यो कोयता आहे धार नाही ना काय ना त्याला काटला आणला काय जुनं.
ऋषीचा कोयता आहे तो.
हे रुची ह्याची स्टोरी सांग. पपलू बोलते ते इंग्लिश भांडव कसा बटलेला ऊ
आणि त्या बीचवर घुसलेला कुठं?
अरे अरे ती ए ती पोर आली नवीन, ती सांगते माझे व्हिडिओ वर काय आणि काय बोलली, आप फिर से मिल गए बोलते.
बीचवर घुसलेला कुठं? हा दिल्लीची पोर आहे ती. हा फिर से मिल गए वो. ओय वो का ती ह्याला कशी बोलतोय वो अंश किधर है अंश तुम्हारी का अंश किधर है अंश बोल रहा है अंश.
कशी अंश काम लावल्या मागापासून तो काम का होई नाही. मेन आत्रा तोरा आत्रा उकरून तर आणली बॉगी तोडतोय पटकन. कधी तोडून होते काय माहिती.
दुसरं कोण खावायचं नाही मला.
इकडे मटणाचा आपला सदस्य आलाय.
तर मेन माझा काम आहे आज तुम्हाला मेन म्हणजे नागोठण्यात जायचं आहे. आपल्या गाडीच्या तीन चार वस्तू आणायच्या आहेत, त्या पहिले हाणून प्रतीक जवळ द्यावं लागतील. गाडीचा काम मेन झालाय आपला, नाही तर मग मला पप्पा ओसटतील बेकार. दोन तास झाला अजून मटण काय आमचा शिजलाय नाही. तर बघू आता शिजल्या का ते, टेस्ट करूया. टेस्ट पहिले कसा झालाय तो. येताना बघा तिकडे मशीन कारलाय. ऋषी काय मटणाची चव लागलीच ना बाबा.
काय नाही,
हा असं लागतंय तर मग तुला मानला
कारु येतं मटण मग कडक से कसं.
असेल ना.
बघा रे कसं झालंय.
आता आपण टेस्ट करून बघूया कसा झालाय तो. नाम है मेरा डब्लू डब्लू. मटण शिजवत ठेवलाय उद्याचा ना. आणि आमच्या आंड्रमच्या असोसिएशनच्या मॅची आहेत, तर आता आम्ही त्या मॅची बघायला जात आहोत ऋषीने मी. आमच्या पोरांची मॅच चालू झाली ए टीम वाल्यांची. बघूया आता मॅच बघायला जातो आपण डायरेक्ट तुम्हाला ग्राउंड होता.
तरी गावकऱ्यांना काही अजून सूर गवसलेला नाही.
ए एक तरी
मयुरेश नाईक याचा पहिला चेंडू, सुंदर चेंडू,
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे,
सुंदर गॅप,
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे,
गचाळ क्षेत्ररक्षण जयदीप नाईक यांचं गचाळ क्षेत्ररक्षण, सुंदर फलंदाजी करत चौकार, सुंदर फलंदाजी आणि
शॉर्ट आहे, शॉर्ट आहे.
no ball no ball no ball आहे,
बॉल
नो बॉल आहे, बाहेर आहे डायरेक्ट.
नो बॉल आहे.
होता. आणि त्रिफलाची
चष्मा घातले मी बघा, मी वाटते का नाही प्लेअर ना. हा बघा, हा का प्लेअर वाटतंय.
तूच प्लेअर आहेस भाई.
रायगडचा बोलतो रफ्तार बोलतोय कौस्तुभ म्हात्रे, हा काय वाटतंय? मी बघा प्लेअर वाटतंय का नाही?
हा हा भाषा हा स्पीटर आहे.
हा काय ना, हा यारा तिथे पण मी प्लेअर वाटते का नाही सांगा कमेंट करून नक्की.
त्याला येतो का नाही?
अरे मना घेऊन नको काही जावड.
यतीन तर सांग, राणच्या मॅच आता पुढची दहा मिनिटं लागल.
कमेंट करून नक्की सांगा प्लेअर वाटते का नाही.
फोन कर चांद्या बिंद्याला सांग लवकर.
गाडी
याला घे
गावकऱ्यांना समजत नाही कुठला बॉल टाकू, चला तर त्याचा बॉल टाकून जातो.
साड्या माकुल एकेकाली पालकरची जिम गाजवून सोडली
टाकण्याचा प्रयत्न
आता आणि बॉडी उतारली त्याची आता पूर्ण एकदम बेकार कंडिशन झाले.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
गाडी कुठे आहे?
चौथ लग्नाचा टेन्शन लागे कसला काही समजा नाही, पण बघा
लग्नाचं टेन्शन हो, लग्नाचं टेन्शन.
यार एक गडी घे.
बॉडी बघा बेकार एकदम झाले हालत बेकार.
लाग Carry फिल्डिंगला आपल्याला.
रातची हालत बघा, रात बरेच दिवसांना भेटला पण हालत बघा बेकार झाले. चढलाय चढलाय तसा काय. मटणाच्या इथं आलोय आपल्या. हा बघा मटण मशीदलाय आणि तुम्हाला आठवण करून देतो.
आपल्याला ऑफ करते. हे पैसे घे आणि जा आयुष्यात.
हा मामा बघा, आम्ही बारीक होतो ना, आमचा सोडा हे सगळे आमचे गावातले मोठी पोरं बॉस
लवकर जा. सत्तर का अस्सी रुपये झाला.
आपण पहिला पन्नास घेतलेला आणि येतील ऐंशी रुपये झाला.
वगैरे हे बारीक होतो ना तो मामा
ऐंशी.
हा ते पैसे दे,
यावाचा कोलप्या विकायला. मामा हाय कर इकडे, हाय कर मामा, ए मामा,
परत देऊ ना मामा इकडे हाय कर.
नाही बस
अहो, इकडे बघ, इकडे
मामाचं लक्षच नाही.
त्यांना तेच फक्त ऐंशी वीस रुपये.
इकडे बघ आणि असं कर. हा बघ, हा बघ, असं कर. हा बघ, झोपण उठला होता, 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 तो झोपण उठला.
रे आता आम्ही तुम्हाला सांगतो जवळजवळ भरपूर वर्षापूर्वी आम्ही लहान होतो ना तेव्हा हा मामा यायचा कुल्फी यावाला.
हा बरोबर.
तर आता आम्ही कुल्फी खातो बघा, कसं लागतंय, तीच चव आहे कडक मध्ये एकदम.
डबा आलाय आपला, भाऊजी आलेले आहेत. तर डबा बघा मांडले, मग काटा काय भेटत ना, काटा आलाय काय?
काटा ऑफ.
काटा ऑफ बोलत. अरे घ्या इथं जेवायला जावा ते पटकन, काय करता हो? हाय फॅमिली, मटण कसं झालंय बघा आपलं. ही खासियत हो आमची मटणाची.
घाटी मारायला सांगले का?
धरते काय?
विलास म्हात्रे.
आणि आता आम्ही वजन करायला बाहेरचा माणूस बोलवलाय. एक मिनिट पजत भाई, हे पजत भाई, आता आता डेंजर वजन करायची पद्धत बघा, खतरनाक एकदम. एक आटा कर.
सेट धरा.
ए यार काय धरलंय?
आपण बाप नाही.
अरे यार धरत काय?
हो शेट असं नाही.
थोडासा एक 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 एक
मटणाचा वाटा तर घरा घेऊन आलोय. आता मस्त भाकरी घेतले, ताव मारूया. दोन भाकरी उडवतो चडचडीत आणि मग जातं ताईची इथं पोरीला बघायला. हे बघा मटण. उन्हाचा तडका बघा बेकार आहे. आणि उन्हाच्या तडक्यात आता जाते माचीसला भेटायला आणि आपल्या गाडीचा सामान पण आणायचा आहे. याला घेतलाय बरोबर नाही उन्हात जास्त दाखवला तर उद्या उद्या आयटमला उद्या बरोबर दिसत नाही. हे बघा स्प्लेंडर घेऊन चाललोय प्रतीकची आणि आपले स्प्लेंडर टाकले गॅरेजला. बघू तो दोन तीन वस्तू, चार वस्तू आहेत, त्यातल्या किती भेटतात त्या सगळ्याच भेटल्या तर बऱ्या होतील. चला तर जाऊया. हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, काय काय झाला काय झाला? येऊ तुला येऊ. हा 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 येते येते. सांग बाबांना टाटा कर, टाटा कर बाबांना, कर टाटा कर.
Bye bye.
आजोबांना पण टाटा कर, कर आजोबांना टाटा कर. बाय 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 बाय, चालले मी मामाकडे चालले. टाटा सगळ्यांना टाटा, बाबांना पण कर टाटा. मी चाललो, चाललो मी चाललो.
बाय बाय कर, बाय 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 बाय.
चल माझ्यासोबत चल चल. सांग आपला चॅनल सबस्क्राईब करायला सांग, चॅनल सबस्क्राईब करायला सांग सगळ्यांना. सांग माझ्या मामाचा चॅनल सबस्क्राईब करा. बोल बोल सगळ्यांनी माझ्या मामाचा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघा सांग.
राणी हाय कर, हाय कर, बाय कर, बाय
हाय कर हाय कर हाय. अबा इकडे अबा इकडे इकडे वरती हाय कर हाय कर इकडे हाय
हाय कर, हाय कर,
बाय कर, बाय.
हाय हाय फॅमिली बोल हाय फॅमिली.
हाय कर, हाय कर, हाय कर.
टाटा कर टाटा कर मला टाटा कर टाटा. मी चाललो. सांगा सगळ्यांना चॅनल सबस्क्राईब करायला.
फोन कर, फोन कर.
चला tata tata Tata.
बाय बाय कर, bye bye कर, bye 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 bye.
पादे राजू, पादे पादे राजू पादे.
पा दे पा दे पा दे दे पा दे पा.
पादे पादे.
शॉर्मा मारतो मस्त की आता. गाडीचं सामान टांगायला लावतच आहे, बेकार लागतो. गाडीचं सामान घेतलंय आपल्या. प्रतीक संजय गाडी बघा, सामान सगळं आलेलं आहे आपल्या पिशवी. टेन्शन ना, आता निघतो बुर्र डायरेक्ट घरी. जयदीप भेटला, लावला धंदा टोप घ्यावाला पितल्याचा. मोरला का कंबर राहील. संध्याकाळ झाले आता.
ऑफ झाली.
आता पहिले गाडीचं काम का आपले झालेलं आहे आजचा. आता गाडी जाऊन घेऊन येते, नाही तर चोराला काय सांगा मग टायर टायर खोलून नेतील.
डागरान उभी करतीस आहे.
ढगाला उभी करते हर्षल नका गोष्टी, चार टायर खोलून नेलं. तर मला बाबा गाडी घेऊन यावं लागेल पहिले. जाते ना गाडी घेऊन येते आपले पहिले. गाडी तशीच आहे आपली. गाडीचं आज काही काम झालं नाही, कारण आपल्या वस्तू राहिलेल्या. आता उद्या सकाळी परत प्रत्येक जणी घेऊन बोलवलं मला. आता घेऊन जाते घरी आणि मग सकाळी परत घेऊन येईन, कारण उद्या तो आपल्या गाडीचं काम करून येणार आहे. चला तर आता गाडी घेऊन जाते घरी. एवढा कंटाळा येते ना बेकार. एक संडे संडे गेला असाच निघून. आता परत उद्या सकाळी उठणार, कामाला जाणार. काय जिंदगी आपली जॉबवाल्यांची अशी, त्यात परत जनरल शिफ्ट. जनरल शिफ्ट म्हणजे काय, दिवस अख्खा गेला शिफ्टमध्ये असलं थोडासा. आणि कामाला पण जायलाच पाहिजे भाई, काय जिम्मेदारी आहे आपल्या आता पोरांची लाईफ. आणि एक विषय तुम्हाला सकाळी गाडीचा सांगत होतो मी. गाड्यांचा शौक मला लय आहे. शौक व्हायचं म्हणजे की मी रील्स वगैरे बघत होतो स्पोर्ट बाईकचा वगैरे. तर आपली काही तेवढी ऐपत नाही आहे, पण कधी ना कधी थोडीफार झाली तर आपण म्हणजे ऐपतीनुसार बाईकसुद्धा घेऊ. कारण मला अशा गाड्या बघायला चालवायची तर जाऊ दे, पण चला आता काहीच हा ब्लॉग मी इथेच एंड करणार आहे. आता जेवून घेतो आणि आपल्या गाडीचं काम तर अर्धवट राहिलेलंच आहे. व्हिडिओमध्ये तुम्हाला गाडी काही बघायला भेटली नाही, म्हणजे गा काम झालेली. आता त्या गाडीचं काम उद्या होणार आहे, उद्या किंवा दोन दिवसांनी होईल. पण मी एक छोटीशी रील्स त्याच्यावर सुद्धा बनवीन आणि रील्स अपलोड करीन, तर तुम्ही ती नक्कीच बघा. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपल्या इंस्टाग्रामवर जाऊन इंस्टाग्रामची लिंकसुद्धा मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, तिथे पण तुम्ही बघा. आणि डायरेक्ट जर तुम्हाला असे करण म्हात्रे किंवा Carry Mhatre सर्च केलं तर तुम्हाला डायरेक्ट इंस्टाग्रामवर आपला अकाउंट होऊन जाईल. तिथं आपला कॉमेडी कंटेंटच्या व्हिडिओ असतात, खूपच इंटरेस्टिंग असतात, त्यासुद्धा तुम्ही बघा. तुम्हाला हसवण्यासाठी भाग पाडेलच मी. तर हा व्लॉग मी इथेच एंड करतोय. तर मित्रांनो तुम्हाला सर्वांना हा व्लॉग माझा कसा वाटला तो कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.